गेल्या महिन्याभरापासून सांगली लोकसभा मतदारसंघ हा राज्याच्या पटलावर, राजकीय पटलावर चर्चेत आहे. त्याचं कारण असं की सांगलीच्या जागेचा प्रश्न हा महाविकास आघाडीमधल्या काँग्रेस आणि उद्धव सेना, जी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, या दोघांनीसुद्धा प्रतिष्ठेचा बनवला होता आणि त्यामुळं या मतदारसंघाची चर्चा राज्यभर आणि देशाच्या केंद्रीय कार्यकारिणीच्या नेत्यांपर्यंतसुद्धा पोहोचली. त्याचं कारण असं होतं की विशाल पाटील हे वसंतदादांचे नातू आहेत, तर त्यांनी गेल्या काही दिवसांपासून प्रयत्न चालू चालू होते, त्यांच्या लोकसभेसाठी तयारी सुरू होती. मागच्या वेळेलासुद्धा त्यांनी निवडणूक लढवली होती, परंतु मागच्या निवडणुकीचा जर संदर्भ घेतला तर मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गोपीचंद पडळकर मैदानात होते आणि स्वाभिमानी शेतकरी पक्षाकडून विशाल पाटील होते मैदानात. मागच्या वेळीसुद्धा काँग्रेसला तिकीट मिळालं नव्हतं, परंतु जी जागा ज्या पक्षाला सोडली, ज्या मित्रपक्षाला सोडली, त्या स्वाभिमानी शेतकरी पक्षानं विशाल पाटील यांना म्हणजे वसंतदादांच्या घराण्याला तिकीट दिलं आणि त्यामुळं हा दादा घराण्याचं अस्तित्व मागच्या निवडणुकीत होतं आणि त्यामुळं त्यांनी त्या पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवली होती. आणि मागच्या वेळेलासुद्धा त्यांची अपेक्षा होती की एकास एक लढत व्हावी, परंतु तिरंगी लढत झाली आणि तिरंगी लढतीमध्ये भाजपचे संजय पाटील हे निवडून आले. वास्तविक या दोन पराभूत उमेदवारांचे म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे उमेदवार आहेत विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्या मतांची बेरीज ही संजय पाटील यांच्या मतांपेक्षा अधिक होती. त्यामुळं मतविभागणी टाळण्यासाठी या निवडणुकीमध्ये एकास एक लढत व्हावी अशी तयारी या काँग्रेस पक्षाने केली होती. परंतु जागा वाटपाच्या या चर्चांमध्ये शिवसेनेनं ही जागा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटाने ही जागा आपल्याकडे घेतली आणि चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. वास्तविक त्यांनी परस्पर ही उमेदवारी जाहीर केली असा आरोप काँग्रेसकडून होत होता आणि त्यांनी टीका केली. त्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठका झाल्या आणि अखेर या जागेवर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचं उमेदवार राहील हे शिक्कामोर्तब झालं. परंतु आता उत्सुकतेचा हा विषय आहे की विशाल पाटील नेमकं काय करणार, कारण गेल्या 44 वर्षांच्या इतिहासात म्हणजे 1980पासून वसंतदादा घराण्याचा दबदबा या मतदारसंघावर होता. मागच्या दोन निवडणुकांचा जर अपवाद वगळला तर सलग या मतदारसंघामध्ये वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातल्या व्यक्ती मोठ्या मताधिक्याने निवडून येत होत्या आणि त्यामुळं वसंतदादा घराण्याचं अस्तित्व या निवडणुकीत सुद्धा राहावं अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती, परंतु ती होताना दिसत नाही. मागच्या वेळेसारखी परिस्थितीसुद्धा नाही, कारण ही ऑलरेडी शिवसेनेनं ज्या मित्रपक्षाला जागा गेली त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळं आता हे अपक्ष लढणार की आणखी कोणत्या पक्षाकडून लढणार? आता वंचित बहुजन आघाडीच्या नेते जे प्रकाश आंबेडकर आहेत त्यांच्याशी पण त्यांचे बंधू आहेत प्रतीक पाटील माजी मंत्री, त्यांनी चर्चा केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यातर्फेसुद्धा ते लढू शकतात. परंतु या सर्व राजकीय हालचालींमध्ये एक समीकरण असं दिसतं की ज्या गोष्टींचा धोका वाटत होता महाविकास आघाडीला की मतविभागणी होऊ नये आणि एकास एक लढत व्हावी, तर ती होताना दिसत नाही. त्या त्यांच्या भूमिकेला, त्या त्यांच्या प्रयत्नांना या निवडणुकीत धक्का बसतोय की काय अशी शक्यता आहे. कारण या निवडणुकीत तीन तुल्यबळ उमेदवार उभे राहत आहेत. याच्यामध्ये भाजपचे संजय पाटील आहेतच, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील आहेत आणि याशिवाय आता जर विशाल पाटील रिंगणात उतरले तर मतांची विभागणी ही अटळ आहे आणि त्याचा फायदा कोणाला होणार की होणार नाही, की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलेला प्रयत्न यशस्वी होणार की चंद्रहार पाटील यांची उमेदवारी यशस्वी होणार की संजय पाटील यांना याचा फायदा होणार, या सर्व तर्कवितर्कांना उत्तर हे मतदानातून मिळेल. परंतु जे प्रयत्न होते एकास एक लढतीचे ते पूर्णपणे फोल ठरलेले दिसत आहेत. विशाल पाटील यांच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि त्यांच्या समर्थकांची मागणी आहे की त्यांनी मैदानात उतरावं आणि त्या दृष्टिकोनातून आता सध्या हालचाली सुरू आहेत. मला वाटतं ही निवडणूक तिरंगी होईल आणि मागच्या निवडणुकीप्रमाणे यामध्ये तीन तुल्यबळ उमेदवारांच्यामध्ये रंगतदार निवडणूक होईल अशी चिन्हे आहेत.